मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. LewaJagat न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
राधा कृष्ण देवनी जय. ओम नमः शिवाभ्याम कलिनाशनाभ्याम कंगाल कल्याण वपुर्धराभ्याम कैलासशैल देवताभ्याम नमो नमः पार्वती शंकराभ्याम. आजचा अलौकिक दिवस म्हणजेच राधा अष्टमी. भक्तांनो, राधाविषयी काय सांगायचं, पण पितृलोकामध्ये साक्षात मा कीर्तीला जो शाप घडला होता आणि शापावर जो अनुग्रह केला आणि त्या अनुग्रहाच्या माध्यमातून सनकादिकांनी सांगितलं होतं की तुमच्या घरी जी पुत्री रत्न हे जन्माला येणार आणि त्या माध्यमातून तुमची कीर्ती अपरंपार वाढणार. आणि भाद्रपद शुक्ल अष्टमीला बरोबर 12 वाजेला दुपारी सुंदर मा राधिकाचं प्रागट्य झालं आणि त्या माध्यमातून घटना अशी घडली हो, राधिका मातेचे नेत्र उघडत नव्हते. साक्षात वृषभानू हे चिंतेत पडले आणि तिथे राहिलेले जे संत होते त्यांनी सांगितलं की जेव्हा भगवान कृष्ण यांची दृष्टी मातेवर पडणार तेव्हा मातेचे नेत्र हे उघडणार. आणि खरोखर नंद बाबा भगवान कृष्णांना घेऊन जेव्हा इथं आले आणि अचानक भगवान कृष्णांची दृष्टी राधिकेच्या मुखावर पडली आणि नेत्रांवर पडताच नेत्र हे उघडून गेले. साक्षात सर्वप्रथम मा राधेने भगवान कृष्णांचं दर्शन घेतलं तेव्हा जो प्रकाश झाला या दोघांच्या माध्यमातून, आणि खरोखर त्यावेळेला साक्षात असं म्हणतात राधा आणि कृष्ण हे तत्व एक म्हटलं जात असतं. असं हे दिव्य अलौकिक तत्व राधिकेचं आहे. आणि म्हणून राधा राधा असं नामस्मरण केल्याने भगवान कृष्णांची आपल्याला सहजासहजी प्राप्ती होत असते. असं हे दिव्य श्री राधिका कृष्ण महम नमामि. नवीन जीमूत समान वर्णम रत्नोल्लसत कुंडल शोभिकर्णम. अलौकिक चरित्र आहे भगवान यांचं आणि त्यामध्ये पण मा राधा असं म्हणून म्हटलं जात असतं. राधाशिवायचा कृष्ण हा अर्धवट म्हटला जात असतो. म्हणून राधा आणि कृष्ण व्याकरणच्या माध्यमातून आहे. आणि खरोखर आपल्या समग्र सावदा आणि खानदेश समाजावर, या सत्संग समाजावर राधाकृष्ण देवांची कृपा आहे. आणि म्हणून आज हा संपूर्ण खानदेश समाज आज आपल्याला नवपल्लवित दिसून येत असतो. सत्संगाचं वातावरण या खानदेशामध्ये राहिलेलं आहे. या खानदेशामध्ये एवढं अलौकिक वातावरण सत्संगाचं आहे की अलौकिक, आणि आपल्याला ते दिसून येतं. संस्कारांचं सिंचन या खानदेशामध्ये होत असतं. असं हे दिव्य राधाकृष्ण देव यांचं प्रतीक आपल्याला मिळालं आहे. भक्तांनो, सेवन करून घ्या, त्यांची सेवा करून घ्या, संतांची सेवा करा. असं हे दिव्य अलौकिक प्रतीक आहे. म्हणून भगवान श्री राधाकृष्णदेव आणि मा राधिका यांच्या चरणामध्ये वंदन करतो. आपल्या सर्वांना भक्ती अर्पण करो. भक्ती नाव म्हणजेच राधा आहे. आणि म्हणून भगवान स्वामीनारायण यांनी सुद्धा सांगितलं आहे, श्रीमद भागवतम शास्त्रम. श्रीमद भागवत हे शास्त्र जसं आहे एकस्मिन श्रावणी मासी, त्याचप्रमाणे वर्षो वाच्योत पंडितैः भक्तिशास्त्रम योगशास्त्रम धर्मशास्त्रम क्रमेण वै. या भक्ती श्रीमद भागवताला भक्तिशास्त्र म्हटलं आहे. म्हणून आपणही त्या ग्रंथाची सेवन करायचं आणि मा साक्षात राधिकेचं स्मरण करायचं. भगवंताला हीच आमची प्रार्थना. जय श्री स्वामीनारायण. राधे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.